Kolhapur शहरातील स्वराज्य तालीम मंडळ संयुक्त राजेंद्र नगर यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भीम फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. अकरा ते सोळा एप्रिलपर्यंत जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या भीम फेस्टिवलची सांगता मिरवणुकीने करण्यात आली. पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ करण्यात आला. या भीम फेस्टिवल अंतर्गत हाक बाबांची हा प्रबोधनात्मक कार्यक्रम, महाआरोग्य शिबिर, विविध स्पर्धा, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप आदी उपक्रम पार पडले. भीम फेस्टिवलची सांगता भव्य मिरवणुकीने करण्यात आली. राजेंद्र नगर ते बिंदू चौक या मार्गावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. हे भीम फेस्टिवल यशस्वी करण्यासाठी मंडळाचे प्रमुख सुखदेव बुद्ध्याळकर, पंकज आठवले, प्रवीण बनसोडे, अशोक शिवचरण, लक्ष्मण कांबळे आदींनी परिश्रम घेतले.